गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागच्या तासामध्ये आपण कर आकारण्याच्या पद्धतीनुसार करांचे प्रकार अभ्यासत होतो. त्यामध्ये आपण पहिला प्रकार प्रमाणशीर कर याविषयी अभ्यास केला, याविषयी चर्चा केली. सर्व व्यक्तीच्या उत्पन्नावर जेव्हा समान दराने कर आकारणी केली जाते तेव्हा त्या कराच्या पद्धतीला प्रमाणशीर कर असे म्हणतात. या प्रमाणशीर कराचं आपण एका उदाहरणाच्या साहाय्यानं आणि आकृतीच्या साहाय्यानं स्पष्टीकरण केलेलं आहे. त्यानंतर प्रमाणशीर कराचे आपण तीन गुण अभ्यासले. प्रमाणशीर कराचा पहिला गुण आपण अभ्यासला तो म्हणजे आकलनास सुलभ. प्रमाणशीर कर हे समजण्यासाठी, आकलन होण्यासाठी अतिशय सुलभ असतात. कोणतीही व्यक्ती सहज प्रमाणशीर कर म्हणजे काय ते सहज समजू शकते, कारण या प्रमाणशीर करामध्ये गुंतागुंतीचे टप्पे नसतात. उत्पन्न कमी असो अथवा उत्पन्न अधिक असो, कर आकारण्याच्या या पद्धतीमध्ये समान दराने कर आकारला जातो. उत्पन्नाच्या बदलानुसार कराच्या दरामध्ये बदल होत नाही. पण याचा अर्थ असा नाही की प्रमाणशीर कर आकारल्यावर प्रत्येक व्यक्तीला समान कर रक्कम भरावी लागते, समान कराची रक्कम अदा करावी लागते असं नाही. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या उत्पन्नानुसार कमी अधिक कर रक्कम भरावी लागते, परंतु कराचा दर मात्र समान असतो.
व्यक्तीचं उत्पन्न लक्षात न घेता लोकसंख्येची उत्पन्नाच्या गटानुसार विभागणी न करता एकाच दराने सर्व उत्पन्न पातळी असलेल्या लोकांवर कर दर आकारला जातो. त्यामुळे या कराचं आकलन फार सुलभ असते. सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा प्रमाणशीर कर म्हणजे काय सहज समजू शकतो. त्यामुळे प्रमाणशीर कराचा पहिला फायदा तो आहे, तो म्हणजे आकलनास हा कर सुलभ आहे, सोपा आहे. त्यानंतर आपण प्रमाणशीर कराचा दुसरा फायदा पाहिला होता, तो म्हणजे कराचे मापन सोपे. प्रमाणशीर कर आकारत असताना एकच दर सर्व व्यक्तींसाठी असतो. प्रमाणशीर करामध्ये गरीब असो श्रीमंत असो त्या व्यक्तीवर एकाच दराने कर आकारला जातो. त्यामुळे उत्पन्नाची विविध पातळी जरी असली तरी किती उत्पन्न असल्यावर किती कर भरावा लागतो याचं मापन करणे सहज सोपं असतं. उदाहरणार्थ, प्रमाणशीर कराचा दर जर 20% असेल तर 1 लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीला 20,000 रुपये कर भरावा लागतो. एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 2 लाख रुपये असेल तर त्या व्यक्तीला 40,000 रुपये कर भरावा लागतो. एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 4 लाख असेल तर त्या व्यक्तीला 20% प्रमाणशीर कराच्या दरानं 80,000 रुपये कर भरावा लागतो. म्हणजेच अशा पद्धतीनं उत्पन्नाची पातळी कितीही जरी असली तरी त्या उत्पन्नावर कर किती लागतो, कर किती अदा करावा लागतो याचं मापन करणे सोपे असते. म्हणून प्रमाणशीर कराचा दुसरा फायदा जो आहे तो म्हणजे कराचे मापन सोपे होते. कराचं मापन कॉम्प्लिकेटेड होत नाही. त्यानंतर प्रमाणशीर कराचा आपण तिसरा फायदा पाहिला होता, तो म्हणजे उत्पन्न वितरणावर परिणाम होत नाही. प्रमाणशीर कर या पद्धतीनं जर कराचे दर आकारले, प्रमाणशीर कर या पद्धतीने कर दर आकारले तर देशातील अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्न वितरणावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. कर आकारल्यामुळे एखाद्याचं उत्पन्न कमी जास्त प्रमाणात घटत नाही, सर्वांचं उत्पन्न सारख्याच प्रमाणामध्ये कमी होते. उदाहरणार्थ 1 लाख रुपये असलेल्या व्यक्तीचं उत्पन्न सुद्धा 20%नंच कमी होते आणि 10 लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीचं उत्पन्न सुद्धा 20%नेच कमी होते. त्यामुळे देशातील उत्पन्न वितरणावर याचा कोणताही परिणाम होत नाही, चांगलाही परिणाम होत नाही आणि वाईटही परिणाम होत नाही. म्हणजेच उत्पन्न वाटपामध्ये कोणतीही बाधा निर्माण होत नाही आणि उत्पन्न वाटपामध्ये कोणतीही बाधा निर्माण होत नसेल तर अशा प्रकारे कर भरणा करण्यासाठी कोणत्याही व्यक्तीचा विरोध होऊ शकत नाही. त्यामुळे उत्पन्न वितरणावर कोणताही परिणाम होत नाही हा प्रमाणशीर कराचा आपल्याला तिसरा फायदा सांगता येतो. आता या तासामध्ये आपण प्रमाणशीर कराचे आणखी उर्वरित दोन फायदे अभ्यासणार आहोत. त्यामध्ये पहिला फायदा आहे बचतीवर परिणाम नाही. आपण यापूर्वीच्या तासामध्ये पाहिलं, अप्रत्यक्ष कराचा बचतीवर विपरीत परिणाम होतो. अप्रत्यक्ष कर आकारल्यामुळे लोकांच्या बचतीवर विपरीत परिणाम होतो. लोक कमी प्रमाणात बचत करतात, लोकांची बचत घटते आणि साहजिकच सामाजिक पातळीवर सुद्धा बचत प्रवृत्तीमध्ये घट होते. हा आपण अप्रत्यक्ष कराचा दोष पाहिला होता. परंतु प्रमाणशीर कराचा हा फायदा आहे की प्रमाणशीर कर आकारल्यामुळे बचतीवर याचा कोणताही परिणाम होत नाही, बचतीवर विपरीत परिणाम होत नाही. जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न वाढलं, उत्पन्न वाढल्यास उत्पन्न वाढलेल्या प्रमाणातच त्याला कराची वाढीव रक्कम भरावी लागते. उदाहरणार्थ त्याचं उत्पन्न सुरुवातीला 1 लाख रुपये असेल तर त्याला 20% दराने 20,000 रुपये कर भरावा लागत. आता एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 1 लाखावरून 2 लाख झालं तर त्या व्यक्तीला 20% दरानेच वाढीव 1 लाख रुपयामध्ये 20,000 रुपयेच टॅक्स भरावा लागतो, कर भरावा लागतो. त्यामुळे त्याच्या बचतीवर नकारात्मकही परिणाम होत नाही आणि सकारात्मकही परिणाम होत नाही. त्याच्या उत्पन्नातून, वाढीव उत्पन्नातून समान दराने कर त्याला भरावा लागतो. त्यामुळे व्यक्तीला प्रमाणशीर कर आकारल्यामुळे जर त्याच्या उत्पन्नामध्ये काही बदल झाला किंवा नाही झाला तरी सुद्धा त्याच्या बचतीवर त्याचा कोणताही परिणाम होत नाही, कारण वाढीव उत्पन्नाला सुद्धा समान दराने कर आकारणी केली जाते. आणि या उलट प्रगतिशील करामध्ये उत्पन्न वाढलं की वाढीव दराने कर आकारला जातो, उत्पन्नात वाढ झाली की पुन्हा वाढीव दराने कर आकारला जातो आणि वाढीव दराने कर आकारल्यामुळे त्याची बचत क्षमता ही कमी होऊ शकते. कारण समजा पहिल्या 1 लाख रुपयामध्ये त्याने 20% दराने कर भरला तर दुसऱ्या 1 लाख रुपये वाढीवर त्याला 30% दराने कर भरावा लागू शकतो जर प्रोग्रेसिव्ह कर आकारला तर. परंतु प्रमाणशीर करामध्ये प्रमाणशीर कर आकारित असताना उत्पन्न कितीही असो कराचा दर मात्र सेम असतो, सारखा असतो. त्यामुळे व्यक्ती आपल्या उत्पन्नातून जी काही बचत करतो त्या बचतीवर या प्रमाणशीर कराचा कोणताही परिणाम होत नाही. त्यामुळे बचतीवर परिणाम नाही हा प्रमाणशीर कराचा चौथा फायदा आपल्याला सांगता येतो. त्यानंतर प्रमाणशीर कराचा आपल्याला पाचवा फायदा अभ्यासता येतो, तो म्हणजे अर्थव्यवस्थेला पोषक. प्रमाणशीर कर हे अर्थव्यवस्थेला पोषक असतात. प्रमाणशीर कर हे देशाची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला पोषक असतात, कारण प्रमाणशीर कर आकारल्यामुळे प्रस्तावित अर्थव्यवस्थेची जी चौकट आहे, सध्या अस्तित्वात असलेल्या अर्थव्यवस्थेची जी चौकट आहे त्या प्रस्थापित अर्थव्यवस्थेच्या चौकटीला कोणताही धक्का लागत नाही.
ती अर्थव्यवस्था, त्या अर्थव्यवस्थेची चौकट बदलत नाही, त्यामध्ये कोणताही बाधा निर्माण होत नाही. कारण प्रमाणशीर कर आकारल्यामुळे अर्थव्यवस्थेवर कोणतेही मोठे परिणाम होत नाही, कारण विशिष्ट दराने कराची आकारणी केली जाते. उदाहरणार्थ प्रमाणशीर कराचा दर जर 10% असेल तर 10% दराने सर्व नागरिकावर कर आकारला जातो. समजा प्रमाणशीर कराचा दर 15% असेल तर सर्व नागरिकावर 15% दराने कर आकारला जातो. समजा प्रमाणशीर कर दर 20% असेल तर देशातील सर्व करदात्यांवर 20% दराने कराची आकारणी केली जाते. त्यामुळे या प्रमाणशीर कर दराचा अर्थव्यवस्थेवर कोणताही परिणाम होत नाही, अर्थव्यवस्थेच्या चौकटीला कोणतीही बाधा पोहोचत नाही, कारण सर्व नागरिक समान दराने कर भरणा करतात, समान दराने त्या ठिकाणी कराची रक्कम अदा करीत असतात. म्हणून हे जे प्रमाणशीर कर आहे ते गरीब व्यक्तीलाही त्याच दराने भरणा करावा लागतात आणि श्रीमंत व्यक्तीला सुद्धा त्याच दराने प्रमाणशीर कर भरावे लागतात. त्यामुळे अर्थव्यवस्थेला हे दर पोषक असतात, कारण अर्थव्यवस्थेच्या चौकटीमध्ये हे दर कोणतेही बाधा आणत नाही. जशी प्रस्थापित अर्थव्यवस्था आहे त्याच अर्थव्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी कर आकारले जात असल्यामुळं अर्थव्यवस्थेला ते पोषक असतात. अर्थव्यवस्थेच्या चौकटीमध्ये प्रमाणशीर कर आकारल्यामुळे कोणतीही बाधा निर्माण होत नाही. म्हणून प्रमाणशीर कराचा पाचवा जो फायदा किंवा गुण सांगितला जातो तो म्हणजे अर्थव्यवस्थेला हे दर, हे कर बाधा निर्माण करीत नाही. त्यामुळे अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रमाणशीर कर हे पोषक असतात, असा प्रमाणशीर कराचा पाचवा फायदा किंवा गुण आपल्याला सांगता येतो. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रो. मागील तासामध्ये आपण प्रमाणशीर कराचे 3 गुण अभ्यासले होते, 3 फायदे अभ्यासले होते आणि या तासामध्ये आपण प्रमाणशीर कराचे उर्वरित 2 गुण किंवा फायदे अभ्यासले आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.